धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रण धुरंधर शूर बहादर, कसा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. महाराजांनी शिवा काशीद यांना बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, वही महाराज जातो की. आणि मग काय घडलं? काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गड उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती. पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळ चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भागाया, शिवाजी भागाया. आणि कडाडलं सिद्धी. त्याने मेहनतून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता तू कोण है, वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडलं सिद्धी. सिद्धीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला. पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजे म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे होईल ते मिळून करू. आणि बाजी म्हणतायत, नाही, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला? काय काय उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथन जावा, तो उडवावा द्याव इशाऱ्याला.
तुम्ही केलं पाहिजे प्रथम तुम्ही केलं पाहिजे प्रथम
आलो आलो आताची तिला मी ठार करतो सिद्धीला, बाजीचा दाव तो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला. धर्म
धर्म सत्यभामा हा माझा याच वाचा.
रक्ताने भिजली बाजी, थांबाया होई नाराजी, तमा नाही मला र माझी, बाजी नाही जीवाजी, कधी पोचल तेथे गडावरी राज शिवाजी. रक्ताच्या थारोळ्यात असलेला बाजी प्रभू म्हणतायत, अशी सगळ्या असा गोळीचा वार बाजीला लागला तरी बाजी म्हणतायत, राजा राजा आपण गडावरती पोहोचला नाही राजा, जोवर आपण गडावरती पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा. आणि मग काय घडलं? काय आवाज कडाडला, आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण.
घेऊन गेला बाजीचा, घेऊन गेला बाजीचा.
दिला शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रानजी.
बाजीने केले जीवाचे रान.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य, जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील, हार हार चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद. वंदितो गुरु देवानंदन, गातो शाहीर रामानंद हाजी, गातो शाहीर रामानंद हाजी, गातो शाहीर रामानंद हाजी. छत्रपती_शिवाजी_महाराज की वीर. धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रण धुरंधर शूर बहादर, तसा तो धगधगता अंगार.
क्या बात है शाहीर.